मंडळी नमस्कार. मंडळी, नुकतीच भाजपनं राज्यातल्या 20 लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारांची घोषणा केली. या 20 उमेदवारांपैकी बरेच असे उमेदवार आहेत ज्यांचं या लोकसभेसाठी तिकीट कापलं जाणार होतं आणि तसे अनेक सर्वेमधून देखील स्पष्ट झालं होतं. त्या उमेदवारांबद्दल भाजपनं लोकमतांचा कानोसाही घेतला होता. त्यातही काही उमेदवारांची अँटी इन्कम्बन्सीमुळे पराभवाची शक्यता व्यक्त केली होती. मात्र तरीही भाजपानं विद्यमान उमेदवारांना अर्थात विद्यमान खासदारांना उमेदवारी देऊन त्यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवला आहे. यात कोणते उमेदवार आहेत ज्यांच्या विरोधात मतदारसंघात भाजपच्या नेत्यांकडून किंवा महायुतीमधल्या त्यांच्या मित्रपक्षांकडून बंडखोरी होऊ शकते, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जळगाव लोकसभेचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचं तिकीट कापत भाजपनं स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली आहे. स्मिता वाघ यांना उमेदवारी दिल्यामुळे संभाव्य उमेदवारांसाठी चर्चेत असणारी इतर नावे होती, ज्यामध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, स्वतः उन्मेष पाटील, विजय चौधरी आणि मंगेश चव्हाण हे नेते आता काय भूमिका घेतात हेही आपल्याला पाहावं लागेल. यानंतर रावेरच्या उमेदवार रक्षा खडसे यांना पुन्हा एकदा भाजपानं तिकीट दिलं आहे. भाजपच्या राज्यातले महत्त्वाचे नेते गिरीश महाजन यांना तिकीट दिलं जाईल किंवा त्यांच्या सल्ल्यानं तिथला एखादा उमेदवार ठरवला जाईल असं म्हटलं जात होतं. आता खडसे यांच्या उमेदवारीनं गिरीश महाजन यांच्या भूमिकेकडे ही सर्वांचं लक्ष असणार आहे. रक्षा खडसे यांना तिकीट जाहीर झाल्यानंतर राष्ट्रवादी sharad pawar गटाचे नेते अर्थात अध्यक्ष sharad pawar, नेते एकनाथ खडसे हेही आता काय भूमिका घेतात हेही आपल्याला पाहावं लागेल. तसंच एकनाथ खडसे हे रक्षा खडसे यांचं काम करतात की त्यांच्या मुलीला उमेदवारी जाहीर करतात हेही आपल्याला पाहावं लागेल. यानंतर अकोल्याचे खासदार संजय धोत्रे यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना भाजपनं यावेळी उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे अनुप धोत्रे यांच्यासमोर वंचितचे प्रकाश आंबेडकर यांचं आव्हान असणार आहे. त्यासोबतच भाजपचे रणजित सावरकर, अनंतराव देशमुख, आकाश फुंडकर याही चर्चेत असणाऱ्या उमेदवारांचं एक प्रकारचं आव्हान धोत्रे यांच्यासमोर असणार आहे. हे नेते अनुप धोत्रे यांचं काम करतील किंवा करणार नाहीत हेही आपल्याला पाहावं लागेल. त्यानंतर vardha loksabha मतदारसंघाचे खासदार रामदास तडस यांना पुन्हा एकदा भाजपानं उमेदवारी जाहीर केली आहे. यावेळी रामदास तडस यांचं तिकीट कापलं जाईल असं बोललं जात होतं, कारण इथून भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे अर्थात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना उमेदवारी दिली जाईल असंही बोललं जात होतं. मात्र तसं झालं नाही. आता बावनकुळे हे काय करतात हेही बघावं लागेल. त्यानंतरचे उमेदवार आहेत भाजपाचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी. गडकरी हे निवडणुकीसाठी फारसे इच्छुक नव्हते. ते जाहीर कार्यक्रमातही अनेकदा बोलले होते, त्यामुळे त्यांचं तिकीट कापलं जाईल असं बोललं जात होतं. त्याऐवजी devendra padnavis यांच्या नावाची इथून चर्चा होती. त्यामुळे devendra padnavis यांची गडकरी यांच्या उमेदवारी संदर्भात काय भूमिका असणार आहे हेही आपल्याला लवकरच पाहायला मिळेल. यानंतर चंद्रपूरचे उमेदवार आहेत मंत्री सुधीर मुनगंटीवार. सुधीर मुनगंटीवार यांना लोकसभा लढवण्याची फारशी इच्छा नव्हती, मात्र पक्षानं जर उमेदवारी दिली तर आपण लोकसभा लढवू असं ते म्हणाले होते. आणि भाजपचे विद्यमान खासदार हंसराज अहिर यांना विश्रांती देण्याचा निर्णय देण्यात आल्यानं आता अहिर हे मुनगंटीवार यांचं काम किती प्रमाणात करतात की तिकीट नाकारल्यामुळे नाराज होतात हेही आपल्याला काही काळातच पाहायला मिळेल.
यानंतरचे उमेदवार आहेत नांदेडचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर. यावेळी चिखलीकर यांच्याऐवजी इतर कोणाला तरी उमेदवारी देण्यात येईल असं म्हटलं जात होतं. दरम्यानच्या काळात काँग्रेसचे नेते अशोकराव चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे त्यांच्याही मताचा यावेळी विचार केला जाईल आणि एखाद्या वेळी दुसरा उमेदवार इथून दिला जाईल असंही म्हटलं जात होतं. मात्र भाजपनं चिखलीकर यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. त्यामुळे अशोक चव्हाण हे चिखलीकर यांचे पारंपरिक विरोधक आहेत आणि ते चिखलीकर यांचं काम किती इमाने इतबारे करतात हेही पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापत केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना भाजपानं उमेदवारी घोषित केली आहे. गतवेळी गोपाळ शेट्टी यांनी आपल्या विरोधी उमेदवाराचा तब्बल 4 लाखांच्या मताच्या फरकानं पराभव केला होता. त्यामुळे गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापल्यानं त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी असल्याचं बोललं जाते. त्यामुळे गोपाळ शेट्टी हे पियुष गोयल यांचं काम करतात का याबद्दलही उत्सुकता निर्माण झाली आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघ. भाजपनं यावेळी मिहीर कोटेचा यांना उमेदवारी दिली आहे, तर मनोज कोटक यांचं तिकीट कापलं आहे. त्यामुळे मनोज कोटक हे नाराज होऊन मिहीर कोटेचा यांचं किती प्रमाणात काम करतात याबाबत तरी सध्या वेगवेगळे प्रश्न निर्माण केले जात आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे pune loksabha. pune loksabha मतदारसंघात माजी महापौर murlidhar mohol यांना भाजपनं तिकीट दिलं आहे. गिरीश बापट यांच्या निधनानंतर पुणे लोकसभेची जागा रिक्त ठेवण्यात आली होती. त्यामुळे भाजपकडून सुनील देवधर, जगदीश मुळीक, त्यानंतर विनय सहस्त्रबुद्धे आणि चंद्रकांत पाटील यांच्याही नावाची चर्चा होती. मात्र devendra padnavis यांच्या जवळचे असणारे murlidhar mohol यांना भाजपनं ऐनवेळी तिकीट दिलं आहे. तसंच महायुतीतल्या अजित पवार गटानंही या जागेवर दावा केला होता. त्यामुळे अजित पवार गटही मोहोळ यांचं काम किती प्रमाणात करतो याबद्दल आता तरी प्रश्न निर्माण झाले आहेत. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे अहमदनगर. अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार डॉक्टर sujay vikhe यांना भाजपनं तिकीट दिलं आहे. दरम्यान महायुतीकडून अजित पवार गटाने या जागेसाठी आग्रह केला होता आणि राष्ट्रवादीचे आमदार nilesh lanke यांनी लोकसभेला देखील तयारी सुरू केली होती. आता sujay vikhe पाटलांना उमेदवारी जाहीर झाल्यामुळं आमदार nilesh lanke हे राष्ट्रवादी अजित पवार गटात राहतात की sharad pawar गटात प्रवेश करून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरतात हेही आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरेल. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे बीड. बीडच्या विद्यमान खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापत माजी मंत्री पंकजा मुंडे यांना भाजपनं तिकीट दिलं. बीडच्या संदर्भातही महायुतीमधल्या अजित पवार गटानं दावा केला होता आणि त्यांची ताकदही बीडमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. अजित पवार गटाकडून धनंजय मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे हे उमेदवार चर्चेत होते. त्यामुळे अजित पवार गट पंकजा मुंडे यांचं काम किती प्रमाणात करतो हेही आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतरचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे लातूर. लातूरचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांना भाजपनं पुन्हा एकदा तिकीट दिलं आहे.
सुनील गायकवाड या माजी खासदारांना भाजपकडून तिकीट दिलं जाईल असंही बोललं जात होतं. तसंच भाजपाचे नेते संभाजी पाटील निलंगेकर यांच्याही भूमिकेकडे आता लक्ष असणार आहे. यानंतरचा अतिशय वादग्रस्त आणि महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे madha loksabha मतदारसंघ. इथले विद्यमान खासदार आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर. निंबाळकरांना पुन्हा एकदा भाजपानं संधी दिली आहे. mohite patil आणि ramraje nimbalkar यांचा नाईक निंबाळकर यांच्या नावाला विरोध होता. हा विरोध असतानाही भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट जाहीर केलं आहे. त्यामुळे mohite patil घराण्याकडून तसंच रामराजे निंबाळकरांकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं काम किती प्रमाणात होतं किंवा केल्या जातं हेही आपल्याला पाहावं लागेल. त्यासोबतच इथून बंडखोरी होईल का हेही पाहावं लागेल. त्यामुळे धैर्यशील mohite patil हे sharad pawar गटात जातात का, आता हे आपल्याला काही दिवसातच कळेल. त्यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे सांगली, जिथून बंडखोरी होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. सांगलीतून भाजपाचे विद्यमान खासदार sanjay kaka patil यांना पुन्हा एकदा भाजपनं लोकसभेसाठी संधी दिली आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांपैकी पृथ्वीराज देशमुख आणि भाजपच्या विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांची काय भूमिका राहते, तसंच ते संजय पाटील यांचं काम किती प्रमाणात करतात की बंडखोरी करतात हेही आपल्याला लवकरच कळेल. यासोबतच महायुतीमधल्या बंडखोरीबद्दल आपण चर्चा केली, मात्र महाविकास आघाडीच्या उमेदवारांची यादी अजून जाहीर व्हायची आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या यादीनंतर खऱ्या अर्थानं या सगळ्या मतदारसंघात कोण बंडखोरी करतं आणि कोण कुणाचं काम करतं हे स्पष्ट व्हायला सुरुवात होईल आणि निवडणुकीत नेमकं काय होतं याबद्दल आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सातत्यानं कळवत राहू. वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा Kadak Baat.